शिर्डीचे साईबाबा म्हणजेच देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान. दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक शिर्डीला जातात आणि साईंच्या चरणी लीन होतात. साईंच्या भक्तीत बदलापूरकरही मागे नाहीत. दरवर्षी बदलापूरहून साईंची पालखी निघते. बदलापूरच्या आगराळी परिसरातील ओम श्री साई मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी या पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यंदाच्या वर्षीही गावदेवी मंदिरात विधिवत आरती करून वाजत गाजत साईंची पालखी शिर्डीकडे रवाना झाली आहे. ओम श्री साई मित्र मंडळाच्या पालखीचं यंदाचं हे 5वं वर्ष आहे.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
साईंची पालखी म्हटली की तरुणांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो. अनेक दिवस या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असते. साईंच्या भेटीसाठी आतुरलेले भाविक मोठ्या भक्तिभावानं या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. हे चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळालं.
माझं नाव भगवान सदाशिव कोंडिलकर आणि मी ओम श्री साई भक्त मंडळ कात्रप या पालखीतून सुरुवात केलेली आहे 92 सालापासून. असं आहे. आता आज माझं वय 71 आहे आणि बाबांच्या चरणी अजून परत चालत जातो आहे. तर माझा अशी इच्छा आहे का माझ्यानंतर पण वेळोवेळी असे आमचे साई भक्त सगळे तयार होऊन मोठ्या अभिमानाने अशीच पालखी घेऊन शिर्डी परत जावं हीच इच्छा आहे माझी. बाकी काय नाही. साईचरणी असं म्हणजे प्रत्येकातून वाडावाडातून अशा वाड्या निघायला पाहिजे.
ओम साईराम. म्हणजे मला या पालखीमध्ये म्हणजे सतत 19 वर्ष झाले आहेत. म्हणजे कात्रपच्या पालखीपासून सुरुवात केल्यापासून मला 19 वर्ष झाले आहेत. आणि या पालखीमध्ये सतत आमची म्हणजे आरती म्हणा, म्हणजे भजन सेवा म्हणा, या सेवेतून आम्ही या सेवेच्या माध्यमातून आम्ही सतत साईंची म्हणजे सेवा करत असतो. हा एक आम्हाला लाभलेला साईंकडून प्रसादच आहे असं म्हणता येईल.
गेल्या 5 वर्षापासून आमच्या या जे साई भक्त मंडळ आगरवाडी कुळगाव आहे याच्या माध्यमातून पालखी काढण्यात येत आहे आणि एक या पूर्ण परिसरातील सगळी लोकं त्यात सामील होतात. आमच्याकडे एक चांगला उत्सव असतो आणि 8 दिवसानंतर पालखी ही पोचते. त्यामुळे जेथे पालखी पोचते तिथे सर्व साईडला या आमच्या कुळगावातील सर्व लोकं जातात तिकडे आणि तिकडे जाऊन आम्ही तिथे एक वेगळा उत्सव असतो आणि हा एक फार मोठा उत्सव हा दरवर्षीप्रमाणे आमच्या होतो. हा कुळगावचा आमची नेहमीची परंपरा आहे. पूर्ण वर्षभराचा आमचा कार्यक्रम फिट असतो आणि एक थोडं वारकरी संप्रदायाचा आम्हाला एक जरा आशीर्वाद असल्यामुळे दरवर्षी सगळ्या गोष्टी आमच्याकडे होत असतात आणि त्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी साजरे करत असतो.
सांस्कृतिक वारसा लाभलेलं badlapur शहर हे श्रद्धाळू लोकांचं शहर म्हणूनही ओळखलं जातं. इथं जसे विविध सण उत्साहात साजरे होतात, तसाच उत्साह पालखी सोहळ्यातही पाहायला मिळाला. याच श्रद्धेतून बदलापूरच्या आगराळीतील शेकडो भक्त साईंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी शिर्डीकडे मार्गस्थ झाले आहेत. आता पुढचे 7 दिवस साईंच्या पालखी सोहळ्यात ऐकायला मिळेल तो फक्त साई नामाचा जयघोष.
शिर्डीचे साईबाबा आणि बदलापूरकर यांचं एक अनोखं नातं आहे. दरवर्षी शेकडो साईभक्त हे शिर्डीला जात असतात आणि साईंच्या चरणी नतमस्तक होत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बदलापुरातील आगरआळीतल्या ओम साई मित्रमंडळाच्या वतीनं साई पालखीचं आयोजन करण्यात आलं आहे. नेमकं कसं असणार आहे या साई पालखीचं स्वरूप? पालखी सोहळ्याचे प्रमुख महेश जाधव हे स्वतः आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे ही पालखी काढताय, काय तुमच्या भावना आहेत?
भावना म्हणजे साईबाबा आम्हाला घेऊन जातो. आम्हाला आता 5वं वर्ष यावेळी 5व्या वर्षात आम्ही आता पदार्पण करणार आहे. आमची पालखी सुखरूप जावी साईबाबा चरणी आमची प्रार्थना आहे.
साधारण किती भाविक असतात, कसा प्रवास असतो तुमचा?
आमचा प्रवास हा एकदम badlapur इथून निघाले गावदेवी मंदिरातून, तर पहिला जो नाश्ता असतो आमच्या गावामध्ये असतो, त्यानंतर राठोलीला असतो दुसरा नाश्ता, नंतर बोराटपाडा शिवमंदिर आहे तिथे दुपारचं जेवण असतो आणि रात्रीचा मुक्काम म्हसामार्गे आम्ही माळशेज मार्गे शिर्डीला जातो असतो.
साधारण किती दिवस ही पालखी सोहळा चालेल? हा या 7 दिवसांच्या सोहळ्यामध्ये काय काय उपक्रम असतात?
7 दिवसाचा प्रवास असतो आमचा.
म्हणजे
काय काय सकाळी उठलं काकड आरती असते आमची, दुपार भजन असतो, संध्याकाळी भजन असतो, सगळं ते दिनकराचं पूर्ण चालू असतो, माध्यान्ह आरती सगळं ते सगळं चालू असतं. हे करत जप बीप करत लोक मुलं सगळी पालखीला चालत चालतात.
या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तरुण मंडळी जी आहेत जी जास्त करून दिसत आहेत, तर काय संदेश द्याल तुम्ही या तरुणांना या सोहळ्याच्या माध्यमातून?
काय नाही, आम्ही कोरोनामध्ये ही पालखी चालू केली. तरुण सगळे आमचे मित्र पहिल्या कात्रपमध्ये जातो सगळे पोरं आम्ही, तर कात्रपची पालखी कोरोना बंद होतं, आम्ही सगळ्यांनी ठरवलं, तरुण मुलांनीच ठरवलं सगळ्यांनी की आपण पालखी काढायची. आमच्या मार्गे समीर ओपे आहेत, वैभव मुठे आहेत, नितीन इरमाळे आहेत, सोहम कोंडिलकर आहेत, असे मोठे मोठे मान्य त्यांनी आम्हाला आपण तुम्ही पालखी चालू करा, आम्ही तुमच्या मागे आहे सगळे. त्याप्रमाणे आम्ही सगळे पालखी चालू केली आम्ही. त्यामुळे आम्ही सगळे ते तरुण मुलं सगळे चालून तरुण मुलं सगळे आम्हाला हातभार करून सगळे ते चालतात आम्ही अशी.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच तरुणांचा सहभाग खूप चांगला आहे आणि एक चांगल्या प्रकारचा एक धार्मिक वारसा घेऊन, एक श्रद्धा घेऊन हे सगळे भाविक आता शिर्डीला निघालेले आहेत. सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.